स्वभावाप्रमाणे नवनीत राणांनी नखं काढलेली आहेत. ही नखं कधीही तुमच्या गळ्यापर्यंत पोहोचू शकतात. नवनीत राणांचा कॉन्फिडन्स वाढलाय, ते आता गिनत नाहीत कोणालाच. modi ka parivar. सुधीर मुनगंटीवार ज्या पद्धतीची भाषा वापरतात, मी त्या भाषेचा पुनरुच्चार करू शकत नाही. स्त्री मनाला लज्जा उत्पन्न होणारी भाषा आहे. किंवा जे रामदास तडस निवडणूक लढवताना आपल्याच घरातल्या सुनेला बेघर करतात आणि तिला न्याय देत नाही, हे बाकी लोकांना काय न्याय देतील, इतका साधा प्रश्न आहे.
नमस्कार, मी किरण आणि आपण पाहत आहात times today 18 news. आज आपल्यासोबत आहे ठाकरे गटाच्या नेत्या सुषमाताई अंधारे. आज यांनी Nagpur प्रेस क्लबमध्ये रामदास तडस यांच्या सून यांच्या मागणीसाठी पत्रपरिषद घेतलेली आहे. त्यांच्याकडनं माहिती घेऊया. मॅडम, आज जी पत्रपरिषद घेण्यात आली, रामदास तडस भाजपचे उमेदवार आहे, त्यांच्या सुनेला मागणी म्हणजे कशा प्रकारच्या मागण्या आहेत?
मी मघाशीही पत्रकार परिषदेत म्हटलं, पुन्हा एकदा सांगते की पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक बाई म्हणून बाईपणाच्या संवेदना समजून घेणं आणि तिला न्याय मिळण्यासाठी तिच्या पाठीशी उभं राहणे एवढीच माझी भूमिका आहे. रामदास तडस हे निवडणुकीला उभे आहेत का, त्यांनी लढायचे का, त्यांच्या मुलाला काही काम आहे का, तर मला वाटतं त्यांच्या मुलाने आपल्या वडिलांच्या निवडणुकीसाठी निश्चित त्यांना मदत करावी, त्यांनी त्यांच्या निवडणुका लढाव्या. पण ह्या सगळ्या निवडणुका लढताना जो modi ka parivar नावाचा जो हॅशटॅग तुम्ही चालवताय, त्या मोदीचा परिवार म्हणताना तुमचा परिवार काय तो आधी सांभाळा. मोदीजींना पण आमची विनंती असेल की तुम्ही जो स्वतःचा परिवार सांभाळत नाही अशा माणसाला उमेदवारी दिली आहे आणि त्याच्या प्रचारासाठी तुम्ही modi ka parivar म्हणत आलेला येणार आहात 20 तारखेला, तर एका मायमाऊलीचं म्हणणं जे आहे ते तुम्ही समजून घ्या. आम्हाला कुणालाही आक्रस्ताळेपणाने काही बोलायचं नाही. म्हणजे जशा भाजपच्या बायका एक आक्रस्ताळेपणा करतात ना, याला चपलेने मारेल, त्याला चपलेने मारेल, याला करेल, अशा कुठल्याही नाही.
एक मिनिट,
अत्यंत सभ्यपणाने, अत्यंत सुसंस्कृतपणाने आणि नेमक्या शब्दात एवढंच सांगायचं की बाबा तुम्ही एका मायमाऊलीला तिचं 17 महिन्यांचं जे बाळ आहे त्या बाळाला छत मिळावं, त्यांना परिवार मिळावा, त्यांना त्यांचं कुटुंब मिळावं, म्हणजे तुम्हाला modi ka parivar हा हॅशटॅग चालवायला नैतिकता अधिकार प्राप्त, एवढंच.
जसं तुम्ही नेहमी म्हणता की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी जे वक्तव्य नेहमी आपण ऐकतोच, हे गृहमंत्र्यांचं शहर आहे आणि त्यांच्या शहरात अशा घटना घडतात आहे आणि याच महिला नाही तर अशा भरपूर महिला आहेत, तर यावर कसं बघता?
अहो, गृहमंत्र्यांच्या शहरात तर घडतातच घडतात, पण त्याही पेक्षा महत्वाचं की मोदीजी सभेमध्ये आहेत.
आणि मोदीजींच्या उपस्थितीमध्ये त्यांचे उमेदवार, त्यांच्या परिवाराचा माणूस, modi ka parivar सुधीर मुनगंटीवार ज्या पद्धतीची भाषा वापरतात, मी त्या भाषेचा पुनरुच्चार करू शकत नाही, पण ती भाषा कुठल्याही लेकीसाठी, बहिणीसाठी, आईसाठी स्त्री मनाला लज्जा उत्पन्न होणारी भाषा आहे. अशी स्त्री मनाला लज्जा उत्पन्न होणारी भाषा जर भाजपाई नेते वापरत असतील तर यांच्या मनात महिलांबद्दल किती आदर, सन्मान, स्वाभिमान आहे हे स्पष्ट होते. ज्या गृहमंत्र्यांच्या ज्युरिडिक्शनमध्ये इतक्या सगळ्या घटना घडतात आणि जे स्वतःच्या ज्युरिडिक्शनमधल्याही लेकीबाळींना सुरक्षा आणि न्याय देऊ शकत नाही, किंवा जे रामदास तडस निवडणूक लढवताना आपल्याच घरातल्या सुनेला बेघर करतात आणि तिला न्याय देत नाही, हे बाकी लोकांना काय न्याय देतील? इतका साधा प्रश्न आहे.
एक राजकीय प्रश्न असा विचारते, चंद्रशेखर बावनकुळे यांनी नवनीत राणांविषयी जे वक्तव्य केले आहे 2 दिवसाआधी की काही दिवसानंतर रवी राणा सुद्धा भाजपमध्ये येणार, तर यावर नवनीत राणांनी उत्तर दिले की नवरा बायकोच्या मध्ये बोलायचं नाही, याकडे कसं बघता, काय सांगाल?
नवनीत राणांचा कॉन्फिडन्स वाढलाय, ते आता गिनत नाहीत कोणालाच, त्या देवेंद्रजींनाही गिनत नाहीत आणि त्या चंद्रशेखर बावनकुळेंनाही गिनत नाहीत. ज्या अर्थी देवेंद्रजींना अमित शहांना भेटण्यासाठी 2-2 दिवस वेटिंग राहावं लागतं आणि त्याच वेळेला नवनीत राणांना एका तासाच्या आत भेट मिळते, तो कॉन्फिडन्स बढ़ जाता है ना भैया, कॉन्फिडन्स बहुत बढ़ गया है. आणि इतकं कॉन्फिडन्स वाढलाय की भाजपाच्या प्रदेश अध्यक्षाला ललकारण्यापर्यंत हिंमत केली आहे. याचा अर्थ भाजपने समजून घेतलं पाहिजे की खासदारकी मिळण्याच्या आधीच स्वभावाप्रमाणे, प्लीज अंडरलाईन this word, स्वभावाप्रमाणे नवनीत राणांनी नखं काढलेली आहेत. ही नखं कधीही तुमच्या गळ्यापर्यंत पोहोचू शकतात. भाजपाई कार्यकर्त्यांचं आणि भाजपाचं संपर्क कार्यालय फोडण्यापर्यंत चे उपद्व्याप ज्या नवनीत राणा आणि रवी राणांनी केले त्यांना किती ताकद द्यायची हे स्थानिक भाजप लोकांनी आता ठरवावं.
शेवटचा प्रश्न असा की 20 तारखेला वर्धेमध्ये मोदीजी येतात आहे रामदास तडस यांच्या प्रचारासाठी, तर यांची भेट होणार का, पूजा तडस यांची भेट होणार का आणि म्हणजे त्यांना न्याय मिळणार का, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही आक्रस्ताळी लोक नाहीये, आम्ही कायदा पाळणारी माणसं, अत्यंत सनदशीर मार्गाने, संयमाने, सज्जनपणाने, सभ्यतेने आम्ही त्यांना विनयशीलतेने वेळ मागितलाय की 20 तारखेला मोदीजींनी वेळ द्यावा आणि एका माऊलीला भेटण्यासाठी वेळ द्यावा. आणि जर मोदी का परिवार है ना भाई, तो मोदी के परिवार के लिए अगर मोदी जी के पास टाइम नहीं है तो बाकी लोगों के लिए क्या टाइम होगा? तर त्यांनी वेळ द्यावा. आम्ही वेळ मागितलेला आहे, अपेक्षा करतो की ते वेळ देतील आणि रामदास तडस सुद्धा न्याय देतील.